गणपती बाप्पा मोरया. चला, निघालो आता परतीच्या प्रवासाला. चला भाऊ, येतो. रत्नागिरी टू मुंबई परत प्रवास कंटिन्यू. चला, आज केले परतीच्या प्रवासाला सुरुवात. एकदम भयानक अंधार आहे. वाजलेत 7:45, तरी बघा किती काळोख झाला आहे. तर चला बघू आजचा प्रवास कसा होतोय. येताना तर एकदम व्यवस्थित झाला होता प्रवास. थोडा दिवसाचा निघाला होतो, त्यामुळे काय वाटलं नाही. पण आज थोडा अंधार झाला. निघणार होतो दिवसाचाच, पण थोडे हे आता गावी आलो तर गावातून काही ना काहीतरी भेट न्यायला पाहिजेच ना मुंबईला. आंबे घेऊन चाललो आहे. येताना पण गाडी खाली नव्हती, जाताना पण फुल आहे. चला बघू आजचा प्रवास कसा होतोय ते. हे बघू शकता, भयानक टर्न आहेत, जागेवर आहेत, जागेवर. रात्रीचा प्रवास करताना हळूहळू करायला लागतो. हे बघू शकता, खालून एक गाडी येते लगेच, तो नाही काढला की हा टर्न आहेच.
कुठला रस्ता, कुठली वळण, कसला हा अंधार. कसल्या भिंती, कसलं घरट, कसला हा संसार. कापरा वारा बेभान, सारा खा घाली थै मानार जगण्याच्या या वाटावरती दैवाचे विवार.
आता पडतोय मुंबई गोवा हायवेला बाहेर. शॉर्टकटने आलो होतो. हे आता संगमेश्वरच्या पुढे, इथून संगमेश्वर 3 किलोमीटर आहे. राईट साईडला गेलो संगमेश्वरला जातो रोड. आणि हा सरळ दाखवतो तुम्हाला, हा सरळ मुंबईला इकडं आणि इकडं संगमेश्वरात. आपल्याला लेफ्ट मारून जायचं आहे. फायनली लागलो आहे मुंबई गोवा हायवेला. चला तर मग.
फायनली पोचलो आता लोट्यामध्ये. चाललो आता काकांच्या घरी. इथून सर्व्हिस रोड आहे, सर्व्हिस रोडने जाणार पुढे, ब्रिज खालून राईट मारणार, दाखवतो पुढे. हा इथून राईट मारणार मी. इथून 2 मिनटावरच काकांचं घर आहे. हे बघा, इथून राईट, इथून 2च मिनटं, जास्त पण नाही आतमध्ये जायचं आहे. जाणार काकांच्या घरी, जेवणार आणि पुढच्या प्रवासाला सुरुवात करणार. थोडा आतमध्ये घेताना रस्ता खराब आहे, बघू शकताय. गाडी सावकाश घ्यायला लागते, नाही तर मी तरी पडायचो आणि गाडी पण पडायची. आता इथे लावतो साईडला गाडी, डायरेक्ट तुम्हाला भेटतो जेवतानाच. चला तर मग.
घरी आलो, त्यानंतर फ्रेश झालो आणि बसलो जेवायला. ही आहे काकांची फॅमिली आणि काकीने जेवण पण खूप छान बनवलं होतं. छोट्याबरोबर थोडी मस्ती केलेली, थोड्या गप्पा गोष्टी मारल्या काकांसोबत आणि निघालो परतीच्या प्रवासाला. हे बघा काका आले होते सोडायला बाहेर, त्यांच्या इथून निघालोय. चला येतो.
चल बाय. आता निघालो आहे काकांच्या इथून मुंबईसाठी. त्यांच्या इथं जेवण वगैरे केलं आणि निघालो आता.
आलो होतो पेट्रोल पंपात, पेट्रोल टाकलं, करत होतो शूट. तर भाई विचारायला लागला, ब्लॉगर आहेस का? मी म्हटलं हो. तर लगेच विचारलं यूट्यूब चॅनलचं नाव, त्याला सांगितलं यूट्यूब चॅनलचं नाव, लगेच केलं सबस्क्राईब. तिथून मी पण पेट्रोल भरलं, पेमेंट केलं आणि निघालो माझ्या परतीच्या प्रवासाला.
पुढे बोगदा आहे, कशेडी बोगदा. परत एकदा त्या प्रवास कशेडी बोगद्यातून.
पोचलो होतो माणगावात, यायला लागली होती झोप, त्यामुळे थोडी कॉफी घेतली, फ्रेश झालो. त्यानंतर निघालो पुढच्या प्रवासाला. तर चला मग पुढचा प्रवास कंटिन्यू करू.
पोचलो आता माणगावमध्ये, वाजलेत 1:15. आणि बघू शकता पूर्ण शांत. माणगाव माणगाव. खूप उशीर झाला मला पण.
यावेळेला तर मी मानगाव क्रॉस करायला पाहिजे होता, पण काय करणार, रमत गमत चाललो आहे आरामात, त्यामुळे उशीर झाला. इथं मानगाव ST depot.
ओढलावती अशी जीवाला गावाकडची माती, साद घालती पुन्हा नव्याने तीरथाची माती.
आता पोचले पालीत. मी जाणार होतो, जो परवा दिवशी आलो त्या शॉर्टकटने जाणार होतो, पण यावेळेस डायरेक्ट मुंबई गोवा हायवेच पकडून जाणार आहे सरळ. आज शॉर्टकट नाही मारणार आहे. बघूया पुढची अपडेट कशी आहे रस्त्याची, त्यासाठी मी डायरेक्ट जाणार आहे इकडून, कारण मानगावपर्यंत रोड खूप छान आहे. त्याच्या पुढे कसं आहे ते तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेन. हा बघा, हा असा रोड आहे. इथून राईट साईडने शॉर्टकट होता, पण आपण चालू आहे सरळ. हे बघा, बघू शकता अवस्था काय आहे रस्त्याची, खूप हालत बेकार होते. मोठ्या गाड्या तर बघायलाच नको, पूर्ण पाळण्यासारख्या झुलत असतात. हे बघा.
हे बघू शकता किती खड्डे आहेत बघा, ते पण ब्रिजवरती. हे बघा, आता पोचले आपण पेनला. तुम्हाला दाखवलं तर या लेफ्ट साईडला आहे स्टेशन, पेन रेल्वे स्टेशन, पेन शहर. तर मग चला, थोडंच बाकी आहे अंतर, चला पटापट जाऊ. आता वाजले 2:56 झालेत. इथं तर दाखवण्यासारखं काहीच नाही, कारण सगळं खाली आहे, काय दिसत नाही इथं. वरून ब्रिजवरून आल्यामुळे खालून गेलो असतो ब्रिज खालून तर दाखवता आला असतं स्टेशन वगैरे. चला नेक्स्ट टाइम बघू. आता पोचलोय खारपाड्याला. हा खारपाड्याचा ब्रिज आहे. चला तर बघू, 3:11 झालेत, पटापट जायचंय घरी. सुट्टी संपली, आजपासून कामावर जॉईन. चला चला पटापट चला. 2 दिवस कधी गेले काहीच समजलं नाही. असं वाटत होतं गावालाच राहावं, पण काय करणार.
कुठला रस्ता कुठली वळण कसला हा अंधार. कसल्या भिंती कसलं घरट कसला हा संसार. कापरा वारा बेभान सार.
घाली थैमान जगण्याच्या या वाटवरती दैवाचे विवार झालं बंद आता देवा कसला आधार.
पोचलोय सानपाडा. एक लेफ्ट साईडला जातो तो मुंबई साईडला आणि राईट साईडून जातो खालून, ब्रिज खालून तो जातो ठाणा, ऐरोली या साईडला जातो. आपल्याला जायचं लेफ्ट मारून सरळ वाशी करून. हा इकडून वाशीला पण जातो, इकडून पण आहे वाशीला जायला. हा वाशी मुंबई इकडनं जातो.
सरळ ब्रिजवरनं जातो तो मुंबई साईडला जातो. आपल्याला ब्रिज खालून जायचं राईट मारून. सरळ मुंबई चेंबूर होऊन आणि आपल्याला इथून खालून राईट मारून सेंट्रल हायवेला जायचं आहे. तिथून परत राईट मारून सरळ ठाणा साईड पकडायचे. आपल्याला ब्रिज चढून जायचं आहे. ब्रिज खालून जातो दादर साईडला, सायन दादर या साईडला जातो. आपल्याला हा ब्रिज चढूनच जायचं वर, डायरेक्ट सेंट्रल हायवेला जातो तिकडे.
नवीन ब्रिज बांधलेला आहे हा.
आलोय जवळ आहे. इथून ब्रिज खालून जायचं आहे आपल्याला. लेफ्ट साईडला विक्रोळी स्टेशन आहे. आपल्याला राईट मारून जायचं ब्रिज खालून.
पोचलोय मार्केटमध्ये. पूर्ण मार्केट आहे, जनता मार्केट. पहिले 2 मिनिटाच्या अंतरावर आपलं लोकेशन संपतंय. आलो फायनली घराजवळ. पोचलोय फायनली घराजवळ. व्हिडिओ इथेच थांबवतोय. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा व्हिडिओ. आणि व्हिडिओ कसा वाटला हा कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.